सध्या लेटेस्टमध्ये जॉर्जेट प्रिंटच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. ही साडी जॉर्जेट प्रिंटची बिंदू प्रिंटेड साडी आहे. साडीमध्ये सिक्वेन्स लायनिंगचे ब्लाऊज आहे. साडीवर फ्लॉवर प्रिंटची डिझाईन असल्यामुळे ती साडी खूपच आकर्षक दिसत आहे. साडीमध्ये आपल्याला नवनवीन डिझाईनसुद्धा पाहायला मिळतात. ही साडी एकदम हलक्या वजनाची असल्यामुळे तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी किंवा पार्टीसाठी नक्कीच कॅरी करू शकता किंवा उन्हाळ्यातील कार्यक्रमासाठी अशी साडी तुम्ही निवडली तर तुम्हाला एक चांगलाच लुक मिळेल. तुम्ही ही साडी घातल्यानंतर तुमचा लुक हा अप्रतिम दिसेल. ही साडी अंगावर एकदम चोपून बसते. घातल्यानंतर तुम्हाला खूपच आरामदायी वाटेल. अशा साड्या तुम्ही एक वेळेस नक्कीच ट्राय करू शकता. ही साडी तुम्हाला मार्केटमध्ये पाचशे रुपयापर्यंत मिळेल. या साडीची नवनवीन डिझाईनसुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.